श्री गुरुदेव दत्त, ओम नम शिवाय. नमस्कार मंडळींनो, आज आपण बऱ्याच मंडळींना शिवलिंग देणार आहोत, पारद शिवलिंग. अशा मंडळींची नावं आपण आलेली आहेत आपल्याकडे. मागच्या सोमवारी खूप लोकांना आपण दिलेली आहेत. ह्यावेळी म्हणजे एखादा व्हिडिओ तयार करून आपल्या ग्रुपवरती पाठवावा. नेमकं पारद शिवलिंग म्हणजे काय याविषयी तुम्हाला माहिती देईन आणि पारशिवलिंगाबरोबर आपण काय काय देतो या संदर्भात तुम्हाला ही माहिती देण्यात येणार आहे. आज पुत्रदा एकादशी आहे, वार सोमवार आहे, खूप छान अशा पद्धतीचा योग आहे. सिद्धीकरण करून आपण आता अशा पद्धतीने पारशिवलिंग आणलेली आहेत. याच्यावरती आता अभिषेक किंवा इतर गोष्टी सगळ्या होणार आणि ज्यांच्या नावाने आपण देणार आहोत त्यांच्या नावाने हे सिद्ध करून आपण कुरिअरनं पाठवलं जाणार आहे. अशा पद्धतीने हे पारद शिवलिंग आपल्याकडे उपलब्ध आहे. साठ ग्रॅमपासून अडीचशे ग्रॅमपर्यंत आपल्याकडे उपलब्ध आहे. हे जे आहे ते अडीचशे ग्रॅमचं आहे. अशा पद्धतीचं पारद शिवलिंग आहे. शिवाची उत्पत्ती किंवा शिवाच्या वीर्यापासून याची निर्मिती झाली पाऱ्याची, त्यामुळे पारशिवलिंग अतिशय महत्त्वाचं आहे. वास्तुदोष नाहीसा करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. पारशिवलिंगाबरोबर आपण पार्वती पुडी, अशा पद्धती पार्वती पुडी असते. यामध्ये गोमती चक्र, रुद्राक्ष, पार्वती कवडी, त्यानंतर गुंजा, इतर जे काही साहित्य असतं लक्ष्मी प्राप्तीसाठी ते पूर्णपणे दिलं जातं. त्याबरोबर एक तुम्हाला रुद्राक्षाची माळ पण दिली जाते. अशा पद्धतीची माळ आहे. अशा पद्धतीने हे पारद शिवलिंग आपल्याकडे उपलब्ध आहे. काही मंडळींना पारद शिवलिंगाबरोबर नंदी सुद्धा हवी आहेत, त्यासाठी आपण नंदी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत. अशा पद्धतीचे नंदी आहेत, खूप छान अशा पद्धतीचे आहेत. पाऱ्याचेच नंदी आहे हा पूर्णपणे बघू शकता. तर ज्या मंडळींना आता हवा आहे तर हे वीस रुपये ग्रॅम आहे. लक्षात घ्या, शंभर ग्रॅमचं जर हवा असेल तर याची सिद्धीकरण करून दोन हजार रुपये किंमत होते. याबरोबर हे सगळं साहित्य तुम्हाला दिलं जाईल. थोड्याच प्रमाणात आपल्याकडे शिवलिंग आता शिल्लक राहिलेली आहेत म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. ज्या मंडळींना हवा आहे त्यांनी कृपया लवकर मेसेज करायचा आहे. पूर्णपणे माहिती तुम्हाला देण्यात येईल. पारशिवलिंगावरती अभिषेक कसा करावा, कोणती साधना करावी किंवा इतर काय ज्या गोष्टी असतात त्या पूर्णपणे तुम्हाला या शिवलिंग दिल्यानंतर पूर्णपणे सांगितलं जाईल. ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा.